मराठी माणसांसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही भावांनी एकत्र यायला हवं आणि हे दोघं भाऊ एकत्र येण्यासाठी दुआओं की जरूरत आहे, असं मत मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र मंचच्या खुली चर्चा या कार्यक्रमात नांदगावकर हे सहभागी झाले होते आणि त्यावेळी त्यांनी हे मत व्यक्त केलं आहे. या दोन भावांच्या एकत्रीकरणासाठी आपण प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे.
मी ज्यावेळेला शिवसेना सोडली ती सोडताना खूप वेदना झाल्या, पण मी प्रत्यक्ष मातृश्रीला मी एकमेव माणूस आहे हं, म्हणजे भुजबळ असोत, नारायण राणे असोत, गणेश नाईक असोत किंवा इतर कोणी असोत की ज्यांनी बाळासाहेबांना सांगून पक्ष सोडला असं नाही. मी बाळासाहेबांना जाऊन मातोश्रीला भेटलो, बाळासाहेबांना सांगितलं मी की मी राज ठाकरे साहेबांसोबत चाललो आहे. त्याला उद्धव साहेब प्रूफ आहेत असं पण नाही. त्याला बाळासाहेब माझ्यावर खूप चिडले. त्याला काही गोष्टी बाळासाहेबांना बोललो होतो, त्याला एकच गोष्ट सांगतो की बाळासाहेब, कधी मी जरी तुमच्याकडून गेलेलो जात असलो, तुमच्याकडे तर सगळी अख्खी शिवसेना आहे, खासदार तुमच्याकडे आहेत, आमदार तुमच्याकडे आहेत, नगरसेवक तुमच्याकडे आहे, सगळं तुमच्याकडे आहे. दादूंकडे, आम्ही उद्धव साहेबांना दादू बोलतो, दादूंकडे सगळं आहे, राजसाहेबांकडे काहीच नाही. पण एक तुमच्या कुटुंबातला माणूस म्हणून तिकडे मी जातो, कधीतरी तो दिवस मी आणेन, हे दोघे भाऊ एकत्र आणण्याचा नक्की प्रयत्न करेन. हे त्यावेळेला मी बाळासाहेबांना दिलेला शब्द होता, तोच शब्द लीलावतीमध्ये बाळासाहेबांना पुन्हा मी दिला होता.
कधीतरी एकत्र आणील म्हणजे अजूनही तुमचे प्रयत्न चालले आहेत?
का या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी दोघा भावांनी एकत्र येऊ नये? इतर पक्ष या महा राज्यातले प्रादेशिक पक्ष संपवायला निघालेत, अशा वेळेला प्रादेशिक पक्ष जगू नयेत. या महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, या महाराष्ट्राच्या मातीसाठी, महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी, मराठी माणसांच्या भलासाठी का प्रादेशिक पक्ष नकोच? इतर राज्यांमध्ये जर प्रादेशिक पक्ष असतील तर या महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रादेशिक पक्ष टिकले पाहिजेत. आणि म्हणून या प्रादेशिक पक्षासाठी जर दोन भाऊ एकत्र आले अख्ख्या महाराष्ट्राला आनंद वाटेल. त्यात मी मला काय नवल आहे, मला तर त्याच्या सगळ्यात मोठा आनंद वाटेल. मग त्यासाठी मी राजकारणातून बाजूला गेलो तरी चालेल, पण हे दोघे भाऊ एकत्र मरा महाराष्ट्रासाठी आले, मराठी माणसासाठी, तर मला निश्चितपणे आनंद वाटेल.